महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह त्यांचे सहकाऱ्यांचे विमान अपघातात दुःखद निधन झाले. त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी शहादा शहरात शिवसेनेतर्फे सामूहिक श्रद्धांजलीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सहकारी व सारथी यांचे अकाली विमान दुर्घटनेत दुःखद निधन झाले. त्यांच्या आठवणींना उजाळा देऊन सामूहिक श्रद्धांजलीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दिवंगत अजितदादा पवार यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करण्यात आली. शहादा नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजितदादा पाटील, शिवसेनेचे शहर प्रमुख जितूभाऊ जमदाडे, तालुका प्रमुख मनलेश जयस्वाल, महानगर प्रमुख लोटन धोबी, योगेश कोठारी तसेच रवींद्र जमादार, सतीश जव्हेरी, राष्ट्रवादी पक्षाचे राजेंद्र वाघ यांनी श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास शिवसेना जिल्हा युवा सेना उपप्रमुख राजरत्न बिरारी, हितेंद्र वर्मा, दिनेश पवार, सुरेंद्र कुवर, गोपाल कोळी, कौस्तुभ मोरे, अभय जैन, स्वरूप लुंगड, ॲडव्होकेट लव जो लोहार, जयेश निकम, प्रमोद अमृतकर, मनोज सोनवणे, मुर्तुजा बोहरी, अन्सार शेख, मुस्तफा बोहरी, जयसिंग ठाकरे, एकनाथ ठाकरे, जगदीश ठाकरे तसेच सामाजिक, राजकीय, व्यापारी क्षेत्रातील पदाधिकारी, नागरिक, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. M H T V news Dhule तालुका प्रतिनिधी गणेश बागुल.